सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सालाबादप्रमाणे यंदाही शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्यातर्फे भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस पार पडला. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर, माना नगराध्यक्षा सौ मनीषा वाळेकर व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीकृष्ण व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून केली. यंदाच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची मानाची हंडी कोणत्या पथकाने फोडली जाईल याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. सकाळपासून संपूर्ण परिसरात सांस्कृतिक उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. विविध भजन मंडळांनी भक्तिगीतांचं सादरीकरण केले. सूर नवा ध्यास नवा फेम सुप्रसिद्ध गायिका कुनेहा केणे हिने आपल्या सुरेल गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर कोळी बीटसाठी प्रसिद्ध असलेले श्री मिथुन कोंडवळे यांनीही प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. दुपारी सुप्रसिद्ध भजनी मंडळ श्री उमेश सुतार व त्यांच्या टीमने भजन कीर्तनाची रंगत वाढवली. सायंकाळी सुप्रसिद्ध गायिका सौ पल्लवी दाभोलकर यांच्या गाण्यांनी रसिकांचा ठेका धरून ठेवला. तर त्यानंतर सौ रोहिणी खैरनार व त्यांच्या टीमने सादर केलेल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक लावणीने कार्यक्रमाला चैतन्य आणले. दिवसभरात तब्बल अडतीसहून अधिक गोविंदा पथकांनी सलामी थर लावले. प्रत्येक पथकाचा उत्साह आणि जिद्द पाहून आयोजकांनी त्यांना विशेष पारितोषिके व सन्मानचिन्हे देऊन गौरव केला. या सोहळ्यासाठी अंबरनाथ शहरातील मान्यवर नागरिक, विविध राजकीय पक्षांचे नेते मंडळी, पत्रकार, पोलीस कर्मचारी तसेच शहरातील सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना शहर शाखेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला आघाडी व युवा सेनेचे कार्यकर्ते यांनीही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोठी मेहनत घेतली. अशा प्रकारे अंबरनाथकरांच्या मानाच्या दहीहंडी उत्सवाने शहरात अपार उत्साह, भक्ती आणि जल्लोष निर्माण केला आणि संपूर्ण शहर एकत्र येऊन या पारंपरिक सणाचा भव्य उत्सव साजरा झाला.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.